नमस्कार. आज आपण महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या निर्मितीमागच्या इतिहासात जरा खोलवर जाणार आहोत.
नमस्कार. हो, म्हणजे हा प्रवास खूप मोठा आणि महत्वाचा आहे. स्वातंत्र्यपूर्व काळापासून ते एकोणीसशे सहासष्ट पर्यंतचा.
अगदी. आपल्याकडे जी माहिती आहे त्यावरून आपण हा सगळा प्रवास उलगडून पाहू. म्हणजे सध्याच्या व्यवस्थेची मुळं कुठे आहेत हे समजून घेऊ.
बरोबर.
तर सुरुवात करूया स्वातंत्र्यपूर्व काळापासून. तेव्हा कसं होतं, म्हणजे महाराष्ट्रात जमिनीसाठी एकच कायदा नव्हता?
नाही, अजिबात नाही.
प्रत्येक प्रदेशात वेगळे नियम होते. जसं की मुंबई प्रांतात बघा, अठराशे एकोणऐंशीचा बॉम्बे लँड रेव्हेन्यू कोड होता.
हं.
आणि त्याचा मुख्य उद्देश काय, तर महसूल गोळा करणं. याच काळात सात बारा, फेरफार नोंदी हे सगळं सुरू झालं.
हो, पण गंमत अशी की कलम एकशे सात होता त्यात, कर थकवला की जमीन जप्त.
हो ना. आणि त्याचा परिणाम म्हणजे अठराशे ऐंशीच्या दशकात पुणे जिल्ह्यात मावळमध्ये अनेकांनी जमिनी गमावल्याचं दिसतं. म्हणजे शेतकऱ्यांच्या हितापेक्षा महसूल महत्वाचा होता तेव्हा.
अगदी. आणि ही जी विविधता होती नियमांमध्ये, त्यामुळं प्रशासकीय स्तरावर काही गोंधळ उडत असेल. तुम्ही मुंबईचं सांगितलं, पण विदर्भात बघा, अठराशे एक्क्याऐंशीचा मध्यप्रांत जमीन महसूल कायदा होता.
हम्म.
तिथे रयतवारी पद्धत होती, म्हणजे शेतकरी थेट सरकारला महसूल देणार.
अच्छा, तिथे मध्यस्थ नव्हते.
हो, पण मराठवाड्यात एकोणीसशे सातचा हैदराबाद लँड रेव्हेन्यू ॲक्ट, तिथे निजामी जहागिरी पद्धतीचा प्रभाव होता.
म्हणजे अजून वेगळं.
हो, आणि जमिनीच्या नोंदी पण वेगवेगळ्या, कुठे सातबारा, कुठे पट्टा, कुठे कब्जा रसीद. विचार करा, किती फरक.
म्हणूनच तर एकोणीसशे बासष्टमध्ये नांदेडच्या एका शेतकऱ्याला जमीन हस्तांतरणात अडचणी आल्याचं उदाहरण आपण वाचतो, दोन वेगळ्या पद्धतींमुळं.
बरोबर. त्यामुळे स्वातंत्र्यानंतर या सगळ्यामध्ये एक सुसूत्रता आणणं खूप गरजेचं झालं होतं.
म्हणजे स्वातंत्र्यानंतर फक्त राजकीय नाही, तर जमीन कायद्यांमागची विचारसरणी बदलायला हवी होती.
अगदी. महसूल केंद्रित दृष्टिकोन बदलून सामाजिक न्यायाचा विचार पुढे आला.
म्हणूनच मग जमीन कसणाऱ्याची हे तत्व महत्वाचं ठरलं आणि त्याचं प्रतिबिंब दिसतं एकोणीसशे एकोणपन्नासच्या मुंबई खोतखंडी हक्क निर्मूलन कायद्यात.
हम्म, खोत पद्धत.
हो, हे खोत म्हणजे ब्रिटिशांनी नेमलेले मध्यस्थ होते, जे शेतकऱ्यांकडून महसूल गोळा करायचे. या कायद्याने त्यांना हटवलं.
आणि शेतकऱ्यांना थेट हक्क मिळाले.
हो, उदाहरणार्थ कोल्हापूर जिल्ह्यातल्या शिरोळ तालुक्यात हजारो कुटुंबांना त्यांच्या जमिनीवर पहिल्यांदा कायदेशीर हक्क मिळाला. यामुळे हे एक मोठं पाऊल होतं.
निश्चितच.
मग पुढे एक मे एकोणीसशे साठला महाराष्ट्र राज्य स्थापन झालं. हे सगळे वेगवेगळे कायदे असलेले प्रदेश एकत्र आले.
आणि त्याचवेळी शहरीकरण पण वाढत होतं. भिवंडीसारख्या ठिकाणी उद्योग येत होते.
बरोबर. त्यामुळे एकाच सुसंगत कायद्याची गरज आणखीनच वाढली.
अगदी. आणि म्हणूनच एकोणीसशे सहासष्टची संहिता बनवणं हे फक्त कायदे एकत्र करण्यापुरतं नव्हतं.
हम्म.
हं.
आणि त्यात स्वातंत्र्योत्तर भारताची मूल्य म्हणजे सामाजिक न्याय, शेतकऱ्यांचे हक्क, जे प्रत्यक्ष जमीन कसतात त्या भोगवटदारांचे हक्क, हे सगळं त्यात आणण्याचा प्रयत्न होता.
आणि त्यासाठीच एकोणीसशे एकसष्टमध्ये डॉक्टर बी एन देशमुख समिती नेमली गेली होती, बरोबर?
हो, त्या समितीने मग ह्या सगळ्या जुन्या कायद्यांचा अभ्यास केला. शेतकरी, भोगवटदार, आदिवासी समुदाय ज्यांच्यासाठी कलम छत्तीस आलं, जमिनींच्या हस्तांतरणावर निर्बंध आले.
हो, आदिवासी जमिनींच्या संरक्षणासाठी.
बरोबर. आणि राज्याच्या विकासाच्या गरजा या सगळ्याचा समतोल साधण्याचा प्रयत्न समितीने केला. एकोणीसशे चौसष्टमध्ये अहवाल दिला, मग विधानसभेत चर्चा झाली आणि एकोणीसशे सहासष्टमध्ये संहिता मंजूर झाली.
आणि मग पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सदुसष्ट पासून ही संहिता लागू झाली. इथे खरी गोष्ट सुरू होते. या कायद्याने नक्की काय बदल घडवले?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कलम एक्केचाळीस.
अच्छा.
यामुळे भोगवटदारांना, म्हणजे प्रत्यक्ष जमीन कसणाऱ्यांना त्यांच्या जमिनीवर कायमस्वरूपी हक्क मिळाले. आधी ही मालकी इतकी स्पष्ट नव्हती.
म्हणजे सांगलीसारख्या ठिकाणी एकोणीसशे अडुसष्टमध्ये हजारो शेतकऱ्यांना कायदेशीर मालकी मिळायला यामुळे मदत झाली.
हो, आणि दुसरं म्हणजे कलम छत्तीस, नंदुरबारसारख्या आदिवासी बहुल जिल्ह्यात त्यांच्या जमिनींना कायदेशीर संरक्षण मिळालं. बाहेरच्या व्यक्तींना त्या जमिनी सहज घेता येण्याच्या झाल्या.
हम्म पण कायदा लागू करणं हे सोपं नसतं कधीच.
नाही, आव्हानं होतीच. सुरुवातीला प्रशासकीय पातळीवर थोडी तयारी कमी होती असं म्हणता येईल. काही कायदेशीर गुंतागुंत होती, नोंदींमध्ये चुका होत होत्या.
अच्छा, म्हणजे अंमलबजावणीत अडचणी आल्या.
हो, साताऱ्यातील एका शेतकऱ्याला एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये सात बारा उतार्यातील चुकीमुळे त्रास झाल्याचा उल्लेख आहे. यातून दिसतं की कायदा बनवणं एक गोष्ट आणि तो जमिनीवर यशस्वीपणे राबवणं दुसरी.
बरोबर. तरीही एका समान कायद्याच्या दिशेने हे एक महत्वाचं पाऊल होतं, नाही का?
नक्कीच. महाराष्ट्रासारख्या वैविध्यपूर्ण राज्यासाठी एक समान कायदा आणणं आणि त्यात शेतकऱ्यांचे हक्क जपण्याचा प्रयत्न करणं हे ऐतिहासिकच होतं.
आपत्कालीन कायद्यांपासून सुरुवात झाली आणि मग स्वातंत्र्यानंतरच्या मूल्यांना धरून एका एकत्रित महाराष्ट्र जमीन महसूल संहितेपर्यंतचा प्रवास झाला.
हम्म.
उद्देश होता अधिक स्पष्टता, समानता आणि न्याय.
बरोबर. आणि यामुळे एक विचार मनात येतो की एकोणीसशे साठच्या दशकात त्यावेळच्या गरजा आणि सामाजिक परिस्थितीनुसार तयार झालेली ही कायदेशीर चौकट आजच्या बदललेल्या महाराष्ट्रात, म्हणजे वाढतं शहरीकरण, जमिनीच्या वापरातले बदल, तंत्रज्ञानाचा प्रभाव, या सगळ्या आव्हानांना तोंड देण्यासाठी कितपत सक्षम आहे?
काय? हां, हा महत्वाचा प्रश्न आहे.
हो, म्हणजे या कायद्याचे मूळ उद्देश आणि आजचा वास्तव यांचा मेळ कसा घालायचा यावर विचार करायला हवा.